नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरतीला जे काही प्रश्न आलेले होते ते बघत आहोत. त्यामधला आजचा आपला भाग अकरावा आहे. ठीक आहे, तर आपण यासाठी सोर्स म्हणून काय वापरत आहोत, तर आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पुस्तक आहे. हे आपण म्हणजे याच्यातून आपण सगळं करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा आजच्या व्हिडिओतला पहिला प्रश्न आहे, भारतात व्यावसायिक विमानसेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? तर एकोणावीसशे अकरा साली. जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? तर दक्षिण सुदान, साऊथ सुदान. ठीक आहे, ही एक आफ्रिकन कंट्री आहे. हां, आफ्रिकन कॉन्टिनेंट आहे ना, त्याच्यात हा दक्षिण सुदान आहे. म्हणून तर जगात सर्वात नवीन देश कोणता? दक्षिण सुदान. महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? त्याचं नाव आहे घनचक्कर, पंधराशे बत्तीस मीटर उंच आहे ते. आणि त्याच्याच शेजारी असणारे एक शिखर आहे जे महाराष्ट्रातलं चौथ्या नंबरचं हायेस्ट पीक आहे, ते आहे Muda, M U D A, Muda, बाराशे वीस मीटर उंच. ठीक आहे, पुढे बघा, भारतामध्ये सर्वात लांब रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर हुबळी. पुढे बघा, राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक दोन कोठून कोठपर्यंत आहे? तर सादी दुप्रिया किंवा दुबरी सादिया. आता राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक दोन मी तुम्हाला त्याची इमेज दाखवते, म्हणजे मग तुम्हाला कळेल. तर आता हा जो सादिया दुबरी जो नॅशनल वॉटरवे आहे तर तो बघा कुठून कुठपर्यंत आहे, तर तो दुबरी सादिया असा आहे आणि तो आसाममध्ये आहे. ब्रह्मपुत्रा रिव्हर जी आहे ना त्याच्यावर आहे. तर हे बघा, हा आस म्हणजे हा त्याचा मॅप आहे आणि ही जी रिव्हर आहे दिसते ही ब्रह्मपुत्रा रिव्हर आहे आणि त्याच्यावर हा वॉटरवे आहे. ठीक आहे, तर हे बघा, हे जे धुबरी ठिकाण दिसतंय, धुबरी एक डिस्ट्रिक्ट आहे आणि धुबरी डिस्ट्रिक्टमधलं हे धुबरी जे ठिकाण आहे तर ते लागून आहे बांगलादेशला. हां, म्हणजे बॉर्डरवर, म्हणजे आपण बांगलादेशची बॉर्डर धुबरीपासून ते आसाममधलं एक ठिकाण आहे सादिया. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला सादिया. हां, तुम्ही पण तुम्ही गुगल सर्च करून बघू शकता. तर हा आहे नॅशनल वॉटरवे दोन क्रमांक दोनचा. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला ही ब्रह्मपुत्रा रिव्हर, हे सादिया ठिकाण आहे. हे बघा, हे सादिया ठिकाण आहे आणि इथे जे बांगलादेश बॉर्डरला लागून जे ठिकाण आहे ते आहे बघा धुबरी. हां, तर अशा पद्धतीने हा वॉटरवे आहे. नीट लक्षात ठेवा, उद्या फिरून प्रश्न विचारला कोणत्या नदीवर आहे तर ब्रह्मपुत्रा नदीवर आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, झालं हे. आता बघा पुढचा प्रश्न, कोणी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले आहे? ठीक आहे, व्ही एस रमादेवी, सुशील चंद्र आणि व्ही एस संपत या तिघांनीही बघितलेलं आहे. व्ही एस रमादेवी, सुशील चंद्र आणि व्ही एस संपत. बघा, मेघदातू धरण कोणत्या दोन राज्याला लागून आहे? तर कर्नाटक आणि तामिळनाडू. ठीक आहे, कर्नाटक तामिळनाडू या दोन राज्यांना ते लागून आहे. कोणतं? मेघदातू धरण. आपण त्याच्याविषयी पण थोडी माहिती बघून घेऊ. बघा, ते कोणत्या नदीवर आहे? तर कावेरी नदीवर आहे. ठीक आहे, तर म्हणजे ते न्यूजमध्ये आहे सध्या. बघा, हे बघा, हा आहे कर्नाटक. ठीक आहे, हा आहे कर्नाटक आणि हा आहे तामिळनाडू. ठीक आहे, आणि हे ही आहे कावेरी रिव्हर. ठीक आहे, आणि <clears throat> त्याच्यावर कर्नाटक आणि तामिळनाडू यांना लागून असणारं हे मेघादातू प्रोजेक्ट आहे. हा पण तुम्ही नीट लक्षात ठेवा. बघा, ठीक आहे, अजून मी जेव्हा गुगल सर्च केलं तेव्हा त्यावर जी काही माहिती आली ती तुम्हाला मी जस्ट दाखवते. हां, बघा, the Mege Mekedatu dam projects is propose to be built in Karnataka, India, across the Kaveri river. It is located in the Ramgang. बघा, पुन्हा वाचते मी काय म्हटलं त्यांनी. हे बघा कुठे गेलं, अक्रॉस the Kaveri river झालं. It is located in the Ramanagara district of Karnataka near the border with Tamil Nadu. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट कोणतं आहे? रामनगर डिस्ट्रिक्ट कर्नाटकचं. ठीक आहे, near the border of Tamil Nadu. The project involves building a balancing reservoir to provide drinking water to Bengaluru and generate power. तर अशा पद्धतीने हा आहे. तर ह्या गोष्टी बघत चला, म्हणजे आपल्याला जास्त माहिती मिळते आणि एखादी गोष्ट लक्षात ठेवायला पण आपल्याला मदत होते. ठीक आहे, बघा पुढे पुढचा प्रश्न, सध्या भारतात किती राज्य व संघराज्य आहे? तर अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. बघा पुढचा प्रश्न, भारताच्या जमिनी सीमा किती देशांसोबत जोडलेली आहे? तर सात. भारताची जमिनी सीमा किती देशांसोबत जोडलेली आहे? तर सात देशांसोबत जोडलेली आहे. कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान नाही म्हणतायत ते? तर पंजाबमध्ये नाही आहे.
पुढे बघा, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा कर्नाटक राज्यासोबत जोडलेली आहे? तर सात. कॉमनवेल साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते किंवा हां कोण होत्या? तर ॲनी बेझंट. ठीक आहे. अलेक्झांडरसोबत शौर्याने लढणारे पोरस याचे राज्य कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये होते? तर चिनाब व झेलम. हां, कोण जपान व चीन? बघा, या टाईपचा प्रश्न जो डॉक्टर द्वारकानाथ कोटणीसांवर यापूर्वी विचारला गेला आहे याच परीक्षेमध्ये. ठीक आहे, आपण ऑलरेडी एकदा बघितलं आहे, तोच आपण पुन्हा बघत आहोत, तोच बघत आहोत म्हणजे त्या टाईपचाच प्रश्न आपण आत्ता बघत आहोत. बघा काय म्हटलंय की कोण जपान व चीन युद्धादरम्यान चीन येथे गेले होते? तर एक डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस आणि दोन डॉक्टर विजयकुमार बोस. ठीक आहे. पुढे बघा, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहे? व्यंकटेश माडगुळकर. पुढे बघा, वित्तीय समावेशन सूचकांक कोणत्या संस्थेने विकसित आणि प्रकाशित केले आहे? वित्तीय समावेशन सूचकांक कोणत्या संस्थेने विकसित आणि प्रकाशित केले आहे? तर आर बी आयने. ठीक आहे. पुढे बघा, हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अधिकृत अध्यक्ष कोण आहे? तर इस्माईल हानिया. ठीक आहे. हमासचा नेता, आता हमास काय आहे? ही कुठली पॅलेस्टिनी पॅलेस्टीनमधली ती संघटना आहे. हां, लक्षात ठेवा. हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अधिकृत अध्यक्ष कोण आहे? तर इस्माईल हानिया. पुढे महुआ मोई महुआ मोईत्राला कॅश फॉर क्वेरी आरोपांमुळे मागील लोकसभेतून हकालपट्टी करण्यात आली होती. त्या कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत? तर तृणमूल काँग्रेस. कोणत्या देशांमध्ये न्यायिक पुनरावलोकन प्रणाली अस्तित्वात आहे? तर भारत आणि अमेरिकेमध्ये. आपण अमेरिकेतूनच न्यायिक पुनर्विलोकन घेतलेलं आहे हे तत्व. ठीक आहे. कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी आहे? बघा, कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन, कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी आहे? तर बघा कोणतं? तर आदित्य एल वन.
पुढे बघा, Maitri super thermal power project कोणत्या देशात लागू केला जातो? तर बांगलादेशमध्ये. हां, Maitri super thermal power power project कोणत्या देशात लागू केला जातो? बांगलादेश. पुढे बघा, नासाचा इंजेन्युइटी अलीकडील बातम्यात आला होता, तो काय आहे? तर इंटर कॉन्टिनेंटल मिसाईल आहे. ठीक आहे, इंजेन्युइटी काय आहे? Inter continental missile. बघा, इथे एक मला करेक्शन वाटतं आहे, कारण इंजेन्युइटी हे मी मिश मिसाईल म्हणून तर कधी वाचलं नाही आहे, तर नासा आणि त्यात नासाचं म्हटलं आहे त्यांनी. ठीक आहे, एक तर इंजिन्युइटी हे लक्षात ठेवा की हे नासाशी रिलेटेड आहे. नासा जशी इस्रो आपली स्पेस ऑर्गनायझेशन आहे, तशी अमेरिकेची नासा आहे. ठीक आहे, तर बघा इथे काय दिलेलं आहे, The Ingenuity Mars helicopter mission, a part of NASA's Mars twenty twenty mission, aimed to demonstrate the possibility of powered control flight on an other planet. ठीक आहे, Ingenuity, a small autonomous helicopter, was designed to perform experimental flights on Mars to test the feasibility of aerial exploration in the planet's thin atmosphere. ठीक आहे, म्हणजे तुम्ही थोडक्यात एवढं लक्षात ठेवा की इंजेन्युइटी मार्स मिशन आहे किंवा मार्स हेलिकॉप्टर मिशन आहे. ठीक आहे, तर इथे कदाचित प्रिंटिंग मिस्टेक असू शकते, पण मला असं वाटतं की इंजेन्युइटी हे मार्स हेलिकॉप्टर मिशन तुम्ही असं लक्षात ठेवलं ठेवायला काही हरकत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. कृषी दुष्काळ कसा परिभाषित केला जातो? तर पीक क्षेत्रात तीस टक्के किंवा त्याहून अधिक अपुऱ्या पावसामुळे. हां, कृषी दुष् दुष्काळ पीक क्षेत्रात तीस टक्के किंवा त्याहून अधिक अपुऱ्या पावसामुळे. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणते ऋषी होते किंवा आहे? प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचे लेखक कोणते ऋषी होते किंवा आहे? तर व्यास. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तिसरा लागतो. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे? तर दांडपट्टा. मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले होते? तर फिरोजशाह मेहता. ठीक आहे. कोणती नवीकरणीय ऊर्जा नाही म्हणतायत ते? कोणती नवीकरणीय ऊर्जा नाही? तर सौर ऊर्जा. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? तर सिडको. भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर अटल सेतू. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक ॲसॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? तर A K three zero four. ठीक आहे, ए के थ्री झिरो फोरचे उत्पादन केले जात आहे. आता एक पुन्हा वाचते, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक ॲसॉल्ट रायफलचे उत्पादन भारतात केले जात आहे? तर A K three zero four. मग A K three zero four विचारलं काय आहे तर माहिती पाहिजे ॲसॉल्ट रायफल. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? तर भारत. ठीक आहे. समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तराखंड. हुमायूं नामा कोणी लिहिला? तर गुलबदन बानो बेगम किंवा गुलबदन बेगम. तर बघा, गुलबदन बानो बेगम यांनी हुमायूं नामा लिहिला. हं, तर आता गुलबदन बेगम कोण होत्या? तर बाबराची मुलगी आणि हुमायूची sister, daughter of Babur and sister of Humayun, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि हुमायूं कोण होता? इथे मी लिहिलं आहे बघा, son of Babur and father of Akbar, म्हणजे बाबराचा मुलगा होता हुमायूं आणि अकबराचे वडील होते. ठीक आहे, फादर ऑफ अकबर, हां, हे लक्षात ठेवा. नि पुढचा प्रश्न, निवडणूक संबंधित तक्रारी देण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणते ॲप नागरिकांकरता उपलब्ध करून दिले आहे? तर सी विजिल ॲप. कोयना नगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला होता? तर नाईन्टीन सिक्स्टी सेवनला. ठीक आहे. भारतात कोणत्या शहरात जगातील सर्वात पहिले विमानतळ आहे ज्याचा संपूर्ण व्यवहार सौर ऊर्जेद्वारे पूर्ण केला जातो? तर कोची. ठीक आहे, कोची, केरळ. पंचायत राज प्रणालीशी संबंधित कोणत्या समित्या आहेत? तर बलवंतराय मेहता समिती. लेन्सची शक्ती मोजण्यासाठी डॅश डॅश हे एकक आहे, तर डायोप्टर. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो. अजून दोन व्हिडिओज येतील आणि मग आपल्या पोलीस भरतीमधील प्रश्न कंप्लीट होतील. म्हणजे किती, एकूण तेरा व्हिडिओमध्ये, तेरा भागांमध्ये आपण हे कंप्लीट केलेलं आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.